नमस्कार, मी manoj bhoyar, Max Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीसोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात भाजपात मंथन सुरू आहे, कारण सत्ताधाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत याचा चांगलाच फटका बसला. अनेक ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते हे सक्रिय नव्हते, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं त्यांना जे बळ मिळतं ते बळ गेल्या अनेक वर्षांपासून मिळत नव्हतं. याचा पुरता अंदाज भाजपाच्या नेत्यांना आला. एकवीस जुलै रोजी पुण्यामध्ये अत्यंत महत्वाची बैठक आणि या बैठकीमध्ये या संदर्भात सखोल चर्चा केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं प्रशासक राज का कधी हटणार हा आमच्या चर्चेचा विषय आहे. टू the point मध्ये याच विषयावरती आपण जोडून घेतलेला आहे ज्येष्ठ पत्रकार प्रवीण धोपटे, जे नवराष्ट्रचे वर्धा जिल्हा प्रतिनिधी आहेत, ज्यांनी सर्वात आधी या अँगलनं विचार केला आणि मॅक्स महाराष्ट्रवर विश्लेषण केलेलं आहे. खूप स्वागत आहे प्रवीणजी आपलं.
धन्यवाद.
या मुद्द्यावर आपण गेल्या काही म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर आपण विश्लेषण करत होतो वेगवेगळ्या मुद्द्यांचं, त्यावेळी तुम्ही आवर्जून या मुद्द्यावर चर्चा घडवून आणण्यासाठी आम्हाला आग्रही केला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवरती त्याचा मोठा परिणाम जाणवल्याचा आपल्याला म्हणजे दिसतंय, जे तुम्हाला दिसलं रिपोर्टिंग करताना. आता याचं महत्व का वाढलं तर एकवीस जुलै रोजी पुण्यामध्ये एक अत्यंत महत्वाची भाजपची बैठक आणि या भाजपच्या बैठकीत याचे संकेत दिले जाणार आहे की या निवडणुका कधी होऊ शकतात आणि त्याचा आढावा घेतला जाणार आहे.
जी
प्रवीणजी,
बरोबर. आपण म्हटल्याप्रमाणे आपण लोकसभा निवडणुकीनंतर जी चर्चा केली होती या मुद्द्यावरती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हजारो कार्यकर्त्यांना जे आहे ते सत्तेमध्ये वाटा मिळत असतो. तो वाटा मिळत नसल्यामुळे ते निष्क्रिय झाले आणि सत्ता असल्यावर तुमच्याकडे आर्थिक गणितांपासून सगळ्या गोष्टी असतात, हाताशी लोक असतात, यंत्रणा असते आणि अनेक गोष्टींचा फायदा तुम्हाला होत असतो आणि त्या माध्यमातून पक्षाला सुद्धा बळ मिळत असते. लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला ते पाहायला मिळालं नाही. तो एक जो माध्यमांच्या माध्यमातून असो किंवा कार्यकर्त्यांच्या तर्फे असो, जो संदेश पक्षापर्यंत गेला असेल भाजपपर्यंत, तर त्याची जी आहे त्या दृष्टिकोनातून काही तयारी जी आहे ती करायची आपण, असं ते सुतोवाच जे आहे ते भाजपने केलेलं आहे. आणि याच्यात एक महत्वाचं असं आहे की विधानसभा निवडणूक असल्यामुळं त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात शब्द काढणं, त्या संदर्भात आमच्या काही हालचाली सुरू आहे असं दाखवणं अत्यंत आवश्यक होतं. ते आता किती त्या बाबतीत सिरियस आहे हे त्यांना माहीत, पण तो सिरियसनेस कार्यकर्त्यांपर्यंत तुमच्या निवडणुका संदर्भातला जो सिरियसनेस आहे तो आमच्यामध्ये आहे हा संदेश देण्यासाठी मला असं वाटतं आढावा बैठकीमध्ये हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा च्या निवडणुकीचा मुद्दा जो आहे तो पुढे आलेला आहे.
आता बघा, Maharashtra मध्ये एकोणतीस महापालिका आहेत, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या. तुम्ही म्हणतायत की स्थानिक पदाधिकाऱ्यांना ऐंशी टक्के सत्तेतला सहभाग यातूनच मिळत असतो आणि तिथे प्रशासक राज सुरू आहे. कोरोना काळापासून प्रदीर्घ काळ इतक्या महत्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या रखडवत ठेवणं, प्रलंबित ठेवणं हे लोकशाही संरचनेला सुद्धा बाधा आणणारं, कमकुवत करणारं काम नाही आहे का?
शंभर टक्के खरं आहे. आपण म्हणतो की जो देश आहे आपला भारत जो आहे तो खेड्यांमध्ये वसतो. महात्मा गांधींनी म्हटलं होतं की खेड्याकडे चला. तर या सगळ्यात आणि आपण पंचायत राजच्या माध्यमातून सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. जेव्हा गाव बल बलशाली होतील, जेव्हा गाव स्वयंपूर्ण होतील किंवा गावातली सत्ता जी आहे, गावातल्या कामांचा निर्णयाचा अधिकार जो आहे तिथल्या लोकांना मिळेल, त्यावेळेस ते बळ जे आहे ते तालुका स्तरावर जाईल, तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर जाईल. क्षमतेवर आघात करणारा सुद्धा हा विषय आहे त्या निवडणुकांना घेणं. कारण ग्रामीण भागापासूनचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते जर सक्रिय राहिले आणि ते प्रत्येक निवडणुकांमध्ये हिरिरीने भाग घेत राहिले तरच पक्षाला बळ बळ मिळते आणि त्यांचे उमेदवार निवडून येण्याची संधी निर्माण होते. ती संधी जी आहे ती लोकसभेमध्ये हिरावल्या गेली होती त्या कार्यकर्त्यांपासून आणि त्यांच्या सक्रियपणाला एक मर्यादा निर्माण झाली होती. ती मर्यादा दूर करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर घेणे आणि त्यासाठी राजकीय पक्षांनी तयारी दाखवणे हे अत्यंत आवश्यक आहे.
बरं, स्थानिक स्वराज्य संस्थांचा एक मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा होता, एक याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती. मग एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वजनिक सार्वत्रिक पोटनिवडणुका संदर्भातील मागासवर्ग प्रवर्गाच्या जागांवरील निवडणुकांना स्थगिती दिली होती. म्हणजे खूप सारे आता त्याच्यामध्ये गोष्टी आहेत, पण विरोधी पक्षांनी सुद्धा सत्ताधारी पक्षावर तसा दबाव टाकला नाही का पुरेसा या निवडणुका होण्यासाठी?
बरोबर आहे, आपला अधामधात हा विषय निघत निघाला, पण विरोधी पक्षांनी जे शीर्षस्थ नेते आहे राज्यांमधले त्यांनी हा मुद्दा फारसा काही लावून धरला नाही. त्याचं कारण एक आहे की लोकसभा असो किंवा विधानसभा निवडणुका असो तर मोठ्या नेत्यांचा जो दायरा असतो जो एक भाग असतो की आपल्याला कॉन्सन्ट्रेट कुठे करायचं आहे, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांकडे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसं महापालिकांच्या निवडणुका आहे त्या संदर्भातलं आपल्याला हे अटेन्शन काही पक्षांचं जास्त असते हे आपल्याला माहित आहे. मुंबई ठाण्यात विषय निघाला ते आपण शिवसेनेचा शिवसेनेसाठी ते प्रतिष्ठेची लढाई असते. इतर पक्षही भाजपसारखे आता त्या निवडणुकांना महत्व द्यायला लागले आहेत. मात्र मोठ्या नेत्यांनी फारसं काही मनावर घेतलं नाही एवढं मात्र निश्चितपणे आपण म्हणू शकतो. ते विरोधी पक्षाचे असो की सत्ताधारी असो.
बरं, सत्ताधारी पक्षांना प्रवीणजी का असं वाटलं की ह्या निवडणुका आपण प्रलंबित ठेवा? एक असा एक मुद्दा खूप चर्चेला येत होता की शिवसेना जेव्हा फुटली, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे असे दोन गट वेगवेगळे झाले, त्यावेळी महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून त्याची सुरुवात झाली मुंबईच्या, आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला यश संपादन करायचं असेल तर आधी शिवसेनेला मजबूत होऊ द्यावं लागलं असतं, कारण कल्याण आणि डोंबिवलीमधले बहुतांश नगरसेवक हे शिंदेसोबत गेले, पण मुंबईमधले नगरसेवक मात्र शिंदेसोबत अजिबात जायला तयार नव्हते सुरुवातीच्या काळात.
हम्म.
आता बऱ्यापैकी नगरसेवक त्यांच्यासोबत गेले आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळते असं साधारणतः दिसत होतं. जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेतली तर त्यात जर आपल्याला अपयश मिळालं तर संपूर्ण शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह लागू शकतं, अशा प्रकारची राजकीय विश्लेषक त्यावेळी चर्चा करत होते. आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या काही लांबल्या त्या आस्थागयात आहे. आता विधानसभेच्या निवडणुकी नंतर या निवडणुका होतील अशी साधारणतः अटकळ बांधली जात आहे आणि त्या कधी होतील, काय साधारणतः त्याबाबतचा अंदाज असू शकतात, असे संकेतही भाजपच्या बैठकीत दिले जाणार आहे, जेणेकरून भाजपच्या कार्यकर्त्यांना हे समजावं उमजावं की विधानसभा निवडणूक झाल्यानंतर तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ शकतात आणि पुन्हा एकदा स्थानिक सत्तेमध्ये आपला वाटा हा वाढू शकतो. कारण तुम्ही म्हणताय तसं त्याप्रमाणे इतके दिवस झाले ते स्थानिक संस्थेमध्ये त्यांचा वाटा नसल्यामुळे स्वाभाविकता पक्षाचे कितीही आदेश असले तरी सुद्धा एक निष्क्रियता कार्यकर्त्यांमध्ये येऊ शकते आणि ती नाकारता येणार नाही. आणि याची पुरती कल्पना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना आली असेल आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारची चर्चा आपल्या मंथन चिंतन बैठकीमध्ये पुण्यातल्या घ्यायचं ठरवलेलं आहे आणि या संदर्भातली बातमीही आली पुढे. याचाच अर्थ स्पष्ट आहे की माध्यमांच्या द्वारे कार्यकर्त्यांना हे कळू दे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत पक्ष गंभीर आहे. पण भाजपानं याबाबत चिंतन मनन करायचं ठरवलं किंवा त्यांनी आढावा घेतला, सत्ताधाऱ्यांनी नाही केलं पण विरोधकांनी सुद्धा या संदर्भामध्ये आपल्या पक्षाच्या बैठकीत विधानसभा निवडणुकीची तयारी करत असताना या संदर्भात चिंतन मनन मंथन करणं फारच आवश्यक आहे. कारण काही प्रमाणात त्यांना सुद्धा फटका लोकसभेत बसलाच असेल, कारण त्यांच्याही पक्षाचे अ कार्यकर्ते, पदाधिकारी हे स्थानिक सत्तेत वाटा मिळवत असतात.
बरोबर, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बॉडी त्यांची बॉडी असेल, बरोबर बरोबर. नाही, बरोबर आहे तुमचं.
प्रवीणजी बोला.
आता सुरुवात भाजपने सुरुवात केली आहे तर इतर पक्षही या मुद्द्याकडे अटेन्शननी पाहतील आणि मला असं वाटतं की ब- काँग्रेस असो, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असो की शिवसेना उद्धव ठाकरे गट असो, यांना सुद्धा आता या माध्यमातून अ, जी आहे तयारी जी आहे आप- आपले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची ती सुरू करावी लागेल. क- कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्यासाठी हा सगळ्यात अ, जबरदस्त मुद्दा जो आहे, जो विषय आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. म्हणजे आपण त्या महापालिकांपासून तर पंचायत समितीपर्यंत जी काही संरचना आहे त्या अ, स- संरचनेमधले जे हजारो कार्यकर्ते आहेत त्यांना जर तुम्हाला मोटिवेट करायचं असेल, त्यांना स- सक्रिय करायचं असेल, त्यांची निष्क्रियता दूर करायची असेल, त्यांच्या मर्यादा ज्या आहेत त्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन त्यांना काम करण्यात अ, प्रोत्साहित करायचं असेल तर मला वाटते की सगळ्याच राजकीय पक्षांना मोठ्या या माध्यमातून आपल्या पक्षांच्या अ, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना हा मेसेज जो आहे, संदेश की आम्ही आप-, आपल्या निवडणुकांसाठी, तुमच्या निवडणुकांसाठी आम्ही तयारी करतोय आणि अ, येत्या काही काळामध्ये मला वाटते विधानसभेच्या अ, निवडणुकानंतर मला वाटते साधारण तीन चार महिन्यांचा काळ जो आहे तो पुन्हा जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी लागू शकतो.
खूप धन्यवाद प्रवीण धोपटेजी, तुमच्यामुळे या मुद्द्यावर सांगोपांग चर्चा करता आली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या Maharashtra तील जनतेसाठीच नव्हे तर पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी सुद्धा तितक्याच महत्वाच्या आणि त्यामुळे सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकांची तयारी करत असताना या मुद्द्यावर गांभीर्यानं चर्चा करण्याची गरज आहे.
धन्यवाद.
पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर max maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.